नमस्कार. आजचा दिनविशेष 29 ऑगस्ट. 29 ऑगस्टचे जागतिक दिन. 29 ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिन. 29 ऑगस्ट अणुचाचण्याविरुद्ध आंतरराष्ट्रीय दिवस. चला तर मग 29 ऑगस्टच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहूया. 29 ऑगस्टचे महत्त्वाच्या घटना. 29 ऑगस्ट 708 इसवी सन पूर्व जपानमध्ये प्रथम तांब्याची नाणी काढण्यात आली. 29 ऑगस्ट 1498 वास्को the gamma कालिकतहून पोर्तुगालला परतला. 29 ऑगस्ट 1825 पोर्तुगालने ब्राझीलच्या स्वातंत्र्याला मान्यता दिली. 29 ऑगस्ट 1831 मायकल फॅरेडेने इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन शोधले. 29 ऑगस्ट 1833 युनायटेड किंगडम साम्राज्यात गुलामगिरीवर बंदी घालण्यात आली. 29 ऑगस्ट 1898 गुडइयर कंपनीची स्थापना झाली. 29 ऑगस्ट 1918 टिळकांनी मुंबई येथे काँग्रेसचे विशेष अधिवेशन बोलावले. 29 ऑगस्ट 1947 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली घटना समिती स्थापन झाली. 29 ऑगस्ट 1966 the Beatles यांनी शेवटचा स्टेज शो केला. 29 ऑगस्ट 1974 चौधरी चरण सिंग यांनी भारतीय लोकदल या राजकीय पक्षाची स्थापना केली. 29 ऑगस्ट 2004 मायकेल शुमाकरने पाचव्यांदा फॉर्म्युला वन ड्रायव्हर्स चॅम्पियनशिप जिंकली. 29 ऑगस्ट 2013 राष्ट्रीय क्रीडा दिन. 29 ऑगस्टचे महत्त्वाचे जन्म. 29 ऑगस्ट 1780 जॉगस्ट डोमिनिक ॲग्रे, नव अभिजात फ्रेंच चित्रकार यांचा जन्म.
29 ऑगस्ट 1830, हुआन बॅतिस्ता अल्बेर्डी, अर्जेंटिनाचे राष्ट्रपिता यांचा जन्म. 29 ऑगस्ट 1862, एड्डी फिशर, ऑस्ट्रेलियाचे पाचवे पंतप्रधान यांचा जन्म. 29 ऑगस्ट 1880, माधव श्रीहरी अणे, स्वातंत्र्यसैनिक, लोकनायक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 26 जानेवारी 1968. 29 ऑगस्ट 1887, जीवराज नारायण मेहता, भारतीय डॉक्टर आणि राजकारणी यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 7 नोव्हेंबर 1978. 29 ऑगस्ट 1901, विठ्ठलराव एकनाथराव विखे पाटील, सहकार महर्षी, पद्मश्री यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 27 एप्रिल 1980. 29 ऑगस्ट 1905, मेजर ध्यानचंद, भारतीय हॉकीपटू यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 30 डिसेंबर 1979. 29 ऑगस्ट 1915, इन्ग्रेड बर्गमन, स्वीडिश अभिनेत्री यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 29 ऑगस्ट 1982. 29 ऑगस्ट 1923, हिरालाल गायकवाड, भारतीय क्रिकेट खेळाडू यांचा जन्म. 29 ऑगस्ट 1923, रिचर्ड ॲटनबरो, इंग्लिश चित्रपट निर्माते, दिग्दर्शक, अभिनेते यांचा जन्म. 29 August 1928, Michael Jackson, American pop गायक, गीतलेखक, संगीतकार यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 25 जून 2009. 29 ऑगस्ट 1959, अक्किनेनी नागार्जुन, दक्षिण भारतीय चित्रपट अभिनेता यांचा जन्म. 29 ऑगस्टचे महत्त्वाचे मृत्यू. 29 ऑगस्ट 1533, अताहुआल्पा, पेरूचा शेवटचा इंका सम्राट यांचे निधन. 29 ऑगस्ट 1780, जाक जर्मन सॉपाल्ड, पंथियनचे सहरचनाकार यांचे निधन. तर त्यांचा जन्म 22 जुलै 1713. 29 ऑगस्ट 1891, पियरे लेलेमेंट, सायकलचे शोधक यांचे निधन. तर त्यांचा जन्म 25 ऑक्टोबर 1843.
29 ऑगस्ट 1904 मुराद पाचवा, ऑटोमन सम्राट यांचे निधन. 29 ऑगस्ट 1906 पद्मजी मुळे, भारतीय ख्रिस्ती वाङ्मयाचे जनक बाबा यांचे निधन. 29 ऑगस्ट 1969 मेहबूब हुसेन पटेल, लोकशाहीर यांचे निधन. तर त्यांचा जन्म 20 ऑक्टोबर 1916. 29 ऑगस्ट 1975 इमॅन्युटी व्हेल्लोरा, आयर्लंड प्रजासत्ताकाचे पहिले राष्ट्राध्यक्ष यांचे निधन. तर त्यांचा जन्म 14 ऑक्टोबर 1882. 29 ऑगस्ट 1982 इंग्रिड बर्गमन, स्वीडिश अभिनेत्री यांचे निधन. तर त्यांचा जन्म 29 ऑगस्ट 1915. 29 ऑगस्ट 1986 गजानन श्रीपद खेर, पुणे विद्यार्थीगृहाचे एक संस्थापक यांचे निधन. तर त्यांचा जन्म 15 जून 1898. 29 ऑगस्ट 2007 बनारसीदास गुप्ता, स्वातंत्र्यसैनिक आणि हरियाणाचे मुख्यमंत्री यांचे निधन. तर त्यांचा जन्म 5 नोव्हेंबर 1917. 29 ऑगस्ट 2008 जयश्री गडकर, मराठी हिंदी चित्रपट अभिनेत्री यांचे निधन. तर त्यांचा जन्म 21 फेब्रुवारी 1942. धन्यवाद. आज आपण दिनांक 29 ऑगस्टच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहिल्या. असेच अजून माहिती पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमच्या चॅनलवरील नवनवीन असेच माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.